नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. सोनारीची काळभैरवनाथाची यात्रा ही रथ आल्यानंतर समाप्त झाली आणि त्यानंतर मग रथ गेल्यानंतर आम्ही रथाचं दर्शन वगैरे घेतलं आणि संध्याकाळी माझ्या सासरी म्हणजे झऱ्याला आलो आणि त्यानंतर रात्री तर आरामच केला. मग नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व आवरलं वगैरे आणि सर्व आवरेपर्यंत, कारण आम्हाला ना पुण्याला येण्यासाठी मग सर्व सामान वगैरे भरायचं होतं रिक्षामध्ये. मग जे जे काही सामान आणायचं ते सर्व रिक्षामध्ये भरून घेतलं आणि तोपर्यंत ना दुपारचे 12-1 वाजले असेल. आणि त्यानंतर मग माझं सासर आणि माझं जे आजोळ आपण म्हणतो किंवा माझ्या मम्मीचं माहेर किंवा माझ्या मम्मीचे आईवडील जे आहेत ते एकच आहेत, म्हणजे एकच गाव आहे त्यांचं. मग तिथे दुपारी 1 नंतर आजीकडे गेलो, आजीपाशी 1-2 तास बसलो आणि त्यानंतर मग परत माझ्या माहेरी चाललो होतो. आणि हे जे गुरु म्हणजे खेळतोय, हे जे शेत दिसत असेल हे माझ्या मम्मीचं शेत आहे. आणि मग तिथे आम्हाला दुपारी येईपर्यंत 3-4 वाजल्या. सासरहून माझं माहेर हे फक्त 15-20 किलोमीटरवर आहे, त्यामुळे काही एवढं टेन्शन नव्हतं. मग त्यानंतर आल्यानंतर ना म्हणजे जेवण वगैरे केलं. त्या दिवशी तर काय आम्हाला नॉनव्हेज खायचं नव्हतं, त्यामुळे साधं असं जेवण केलं आणि खूप जास्त यात्रेचा कंटाळा आला होता, त्यामुळे थकवा आलेला होता, त्यामुळे आराम केला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी निघायचं होतं, तर मम्मीचं असं ना सकाळी सकाळी चिकन काळा म्हणजे कोंबडी कापण्याचं चाललेलं होतं. तिचं असं होतं की जावयाला खूप दिवसापासून ना कोंबडी खाऊ घातलेली नव्हती तिने, असं तिचं म्हणणं होतं. आणि तिला बी माहिती होतं की जावयाला गावरान कोंबडी खूप जास्त आवडते, त्यामुळे सकाळी सकाळी तिचं असं कोंबडी कापायचं चाललं होतं. आम्ही तर नाहीच बोलत होतो, कारण आम्हाला खूप जास्त लेट होणार होतं, कारण तिथून मम्मीकडून गेल्यानंतर परत आमच्या नंदांकडे जायचं होतं आणि तिथून मग नंतर पुण्याला जायचं होतं. तर तिने अशा प्रकारे चिकनचा बेत केला होता आणि त्यानंतर मग आम्ही नंदांना भेटून वगैरे पुण्याला निघालो. मागच्या व्हिडिओमध्ये आता पाठीमागे तुम्हाला ते मामांजे दिसले असतील, ते आम्हाला नेहमी म्हणजे नेहमी भेटतात आणि आम्हालाच नाही, प्रत्येक रिक्षावाल्याला ते भेटतात जे पुण्यावरून करमाळ्याला जातात किंवा करमाळ्यावरून पुण्याला येतात, तिथे प्रत्येक जणांना भेटतात. आणि माहिती नाही त्यांची कोणती ड्युटी तिथे नेमकी असते, कारण टोल नाका असतो, टोल नाक्यावर टोल तर भरला जातो. आता रिक्षावाल्यांसाठी आणि बाईकवाल्यांसाठी नसतो म्हणा टोल, परंतु हे मात्र त्यांचं म्हणजे हप्ता वगैरे जे काही असेल ते काढून घेतात. आणि म्हणजे एखाद्यावर तसं डाऊट तर घेऊ नये, परंतु समजत नाही की त्यांची कोणती ड्युटी अशी असते तिथे, कारण तिथे तर नाही ट्रॅफिक होतं आणि नाही म्हणजे आता रिक्षा ते जास्त करून रिक्षावाल्यांनाच अडवतात जास्त करून, किंवा टेम्पोवाले जे साधे आपले गोरगरीब असतात त्यांना अडवून काय भेटतं काय माहिती. आणि अशा प्रकारे मग त्यांना तिथे त्यांचं काय जे काय असेल ते द्यावंच लागतं. खरं तर भरपूर सारे नियम सांगतात, पण जेव्हा थोडे काही 10-5 रुपये घ्यायचे असतात तेव्हा त्यांचे नियम कुठे जातात माहिती नाही. मग त्यांना नंतर म्हणजे असं दिल्यानंतर म्हणजे तिथून आल्यानंतर आम्ही घरी आलो. तर हे बघा, आम्ही जे काही झुरळांसाठी पावडर वगैरे मारून ठेवलेली होती घरात सर्वकडे, तर ते अशा प्रकारे झुरळ वगैरे सर्व मरून पडलेले होते. हा खरंच झुरळांचा खूप जास्त जालिम उपाय आहे आणि सर्व म्हणजे झुरळांचा नायनाटच होतो. 6 महिने तरी आपल्याला झुरळांकडे पाहावं लागत नाही किंवा झुरळ म्हणजे घरात दिसतच नाहीत. त्यानंतर 6 महिन्यांनी तर आपलं गावाकडे जाणं होतच, त्यामुळे जाण्या अगोदर परत एकदा अशा प्रकारे पावडर टाकून जायची, म्हणजे झुरळ कमी होतात. आणि आम्हाला ना संध्याकाळी यायला खूप जास्त उशीर झाला होता आणि नंतर वाटेतच ना म्हणजे नंदांच्या इथं थांबलो, त्याच वेळेस या दोघांचीही तब्येत खूप जास्त असं म्हणजे डाऊन झाल्यासारखी वाटत होती, कारण यात्रेची दगदग वगैरे, नंतर लगेच परत इकडे यायचं जायचं, अशा प्रकारे म्हणजे गुरु आणि त्याचे पप्पा खूप जास्त म्हणजे त्यांची तब्येत डाऊन झाली होती. गुरु तर तापला होता आणि यांनाही सर्दी आणि घसा वगैरे यांचा पॅक झालेला होता, कारण यात्रेत कसं आहे ना खूप जास्त म्हणजे उन्हातच होतो आम्ही आणि उन्हात म्हणजे सावली केलेली होती, पण तरी पण सावलीत एवढं काय म्हणजे अशी सावली वासणार आहे त्याची. आणि त्यात खूप जास्त माणूस ना उन्हामुळे पाणी पाणी करतं, त्यात मग आईस्क्रीम वगैरे खाण्यातच येते, त्यामुळे खूप जास्त आजारी पडले होते. आणि हे दोघं वरती झोपले होते. आणि त्यानंतर मी अशा प्रकारे पाठीमागे दिसले असेल तुम्हाला, त्या प्रकारे मग सर्व ती पावडर वगैरे झुरळांची काढून घेतली, ते झुरळ जे काही मेलेले होते ते बाहेर टाकून दिले आणि फरशी 2-3 वेळा पुसून घेतली. आणि मग नंतर फक्त आणि फक्त आराम करायचं चालू होतं. दोन दिवस तरी आमचा म्हणजे यात्रेचा थकवा गेलाच नाही. 2 दिवस फुल आराम केला होता. गुरुच्या पप्पांची देखील तब्येत खराब होती, त्यामुळे ते पण म्हटले की मी काय आता 2 दिवस म्हणजे जात नाही. आणि एका ह्याने ना रिक्षामुळे हे अशा प्रकारे खरंच बरं पडतं, कारण हे मनावरचं काम असतं. नाहीतर जर आपण कुठे दुसऱ्या कंपनीत जर जॉबला असेल तर तिथे जावंच लागतं, तुम्ही आजारी असा किंवा काही असा, तिथे कारण देऊन चालतच नाही, नाहीतर मग सरळ जॉब सोडावा लागतो. कारण पाठीमागे जे त्यांनी काही 1-2 जॉब केले होते त्यामुळे आम्हाला त्याचा अनुभव आहे. आणि त्यानंतर मग ना हे गुरुना असं म्हणजे त्याचं खेळायचं चाललेलं होतं आणि त्याचे सगळे मित्रमंडळी आता गावाकडे गेले. नेमके आम्ही गावाकडे गेलो आणि त्यानंतर त्याच्या देखील मित्रमंडळी गावाकडे गेले आणि ते काय आता लवकर येणार नाहीत. आणि आम्ही तर येऊन बसलेलो होतो इथं, त्याला खेळायला कोण नव्हतं, त्यामुळे त्याच्या ना हे असं बड्डेसाठी जे काही म्हणजे त्याला ड्रेस वगैरे आले होते त्याचे बॉक्स पडलेले होते. म्हटलं चला हे तर आता फेकूनच द्यायचे किंवा जाळूनच टाकायचे, त्यापेक्षा लेकराला काहीतरी खेळण्यासाठी त्याचं बनवावं म्हणून अशा प्रकारे ट्रेन बनवली. तुम्ही देखील अशी बनवली होती का? कारण मला तर आठवते, मी तर लहानपणी अशा प्रकारे खूप जास्त बनवायचे आणि बरेच मुलं असे बनवताना खेळताना पाहिले होते. मग त्याला अशा प्रकारे बनवून दिली. आणि हे बघा ऊन तर काय कमी व्हायचं नावच घेत नाही. आणि आपण जे कांदे लावले होते ना त्यातमध्ये तर कांदे कमी आणि गवतच जास्त दिसत आहे, कांदे काही एवढे खास आलेले नव्हते. आणि मग नंतर मला तर खूप जास्त थकवा आलेला, म्हणजे थकवा जाणवत होता. हे जसे आजारी पडले होते तसे मी तर आजारी नव्हते पडले, परंतु अंगामध्ये ना असे कणकण आल्याचं म्हणजे थकवा आल्यासारखं असं खूप वाटायचं, असं जडजड अंग वाटायचं, त्यामुळे काहीच करण्याची इच्छा नव्हती. आणि संध्याकाळचं ना मस्त असा व्ह्यू होता बाहेर आणि मस्त वारं सुटलं होतं. आता जरा यात्रेनंतर मी तर 2 वर्ष झालं अनुभव घेते की आम्ही यात्रेवरून आल्यानंतर असं वादळ वारं सुटतच राहतं इकडे पुण्याकडे. तर मग इथे आल्यावर असं संध्याकाळी मस्त वारं सुटलं होतं आणि ते म्हणजे संध्याकाळच्या कोवळ्या उन्हात मस्त बसू वाटत होतं. म्हणून आपण स्त्रियांना नुसतं बसणार कसं ना, हे आपल्याला कधीच जमत नाही. फक्त बसायचं म्हटलं तरी आपले हात कुठे ना कुठे चालूच असतात, काही ना काही चालूच असतं आपलं. कुठे समजा कोणासोबत बोलायचं, म्हणजे शेजारी कोण बोलायला वगैरे आले म्हटलं तरी आपलं काहीतरी लसूण सोल, कुठे काही ना काही भाजीची तयारी कर, अशा प्रकारे बायकांमध्ये बसत बोलत करायचं चाललेलंच असतं. मग इथे तर माझ्यापाशी तर आता एवढे काही बायका नाही आहेत बोलायला, त्यामुळे मग आता एकटी बसून बसून काय करू, म्हणून मग म्हटलं चला आता संध्याकाळच्या वातावरणात बसायचंच आहे इथे. तर मग बसून बसून हे जे काही कांदे होते ते काढून घ्यायचं चाललेलं होतं आणि ते सर्व काढून एका जागेवर गोळा करून म्हटलं इथं काटत बसावं कांदे. आणि तुम्ही बघू शकता कांदे काही एवढे खास आले नव्हते, पण याचं ना पाणी तुटलं होतं. म्हणजे आम्ही गावाकडे जायच्या अगोदर पाणी दिलं होतं, पण आम्ही त्यानंतर 5-6 दिवसांनी माघारी आलो आणि तोपर्यंत उन्हामुळे ना पूर्ण हे म्हणजे भेगा भेगा पडले होत्या रानाला, एवढं जास्त ऊन आहे. आणि मग त्यामुळे आता पाणी देऊन याला उपयोगच नाही आहे, नासूनच जातील. त्यापेक्षा मग म्हटलं की चला जाऊ द्या, काढूनच घ्यावं, असं तरी काय आहे, त्यापेक्षा ना हे म्हणजे मोकळं तरी होईल, कारण परत पाऊस वगैरे चालू होईल. आणि यामध्ये ना जे काही म्हणजे थोडंफार वांगी भेंडी वगैरे काही ना काही मी लावलेलं होतं त्याला तरी पाणी द्यावं म्हटलं. मग कांदे काटायला बसायच्या अगोदर अशा प्रकारे तिथं ना त्यातले सगळे कांदे बाजूला काढून घेतले आणि जे काही होतं त्यात पाणी सोडलं. म्हटलं जाऊ दे, पाणी सोडल्यानंतर ना हे गवत वगैरे सुद्धा काढता येईल. हे बघा काँग्रेस तर केवढा मोठा झालेला आहे. आणि यामध्ये तुम्हाला दाखवते आता काय काय आहे. म्हणजे हे वांग्यांचे रोपं ते तरी आहे बऱ्यापैकी राहिले आहेत आणि मग गवतामुळे एवढं काही दिसणार नाही. मध्ये मध्ये कुठे मिरची वगैरे आहे, टोमॅटो तर फार सुकून गेलेले आहेत आणि गवार भेंडी कुठेतरी उगवून आलेली. आणि हे बघा इथे ना मी महाशिवरात्रीच्या टायमिंगला ना रताळे आणले होते आणि त्याला त्यानंतर ना कोंब आले होते काही रताळ्यांना, मग ते रताळे तसेच इथे पुरले होते, तर ते मस्तपैकी उगवले होते. आणि मग पाणी दिल्यानंतर मग अशा प्रकारे तिथं कांदे काटत बसले. तर गुरु पण मला मदत करत होता. आता त्याला खेळायला तर कोण सोबत नाही, तो म्हणत होता मम्मी तू खेळ माझ्यासोबत, पण आपण मोठे ना खेळून खेळून काय खेळणार त्याच्यासोबत, आणि त्याला आपलं काय खेळणं पटत नाही. मग त्यामुळे मग म्हटलं जाऊ द्या चल काहीतरी नादी लावावं. मग तो मला अशा प्रकारे कांदे देत होता आणि मी आपलं काटत बसले होते आणि भारी वाटत होतं अशा वातावरणामध्ये बसायला, की म्हटलं चला बसून पण आपलं झालं आणि त्यानंतर एक काम पण म्हणजे होते बसल्या बसल्या. आणि ना पुणे शहरापासून जवळ असं गाव आहे, त्यामुळे इथे ना मस्त असं कॉम्बिनेशन आहे. कुठे प्लॉटिंगही पडलेलं आहे, कुठे गावासारखं म्हणजे असं शेती वगैरे आहे आणि गावासारखं वातावरण, तसेच गावासारखंच राहणीमान आहे. त्यामुळे इथे काही ना काही असं म्हणजे भारी बघायला भारी वाटतं आणि छान वाटतं.
एकदम गावासारखं फील येऊन जातो. आता इथे बघा, आम्ही कांदे काटत बसलो होतो, तर इथे पाठीमागून बकऱ्या आल्या होत्या आणि मग गुरुचं परत त्या बकऱ्याच पाहण्याचं चाललेलं होतं. झालं, साहेब कांदे सोडून गेले उठून बकऱ्यांकडे आणि त्या बकऱ्या गेल्यानंतर मग परत आता कंटाळला होता, म्हणजे किती वेळ बसणार ना माझ्यापाशी. मग नंतर त्याचा असं मस्तपैकी का डान्स वगैरे करायचं चाललेला होता. तर ते कसा वाटतोय आमच्या गुरुचा डान्स हे कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मी त्याला सांगेल आणि त्याला देखील आवडेल की त्याच्याबद्दल कोण काही बोलतंय वगैरे. आणि इकडे बघा, मस्त अशा बैलगाड्या वगैरे, असं पूर्ण गावाकडचंच वातावरण होतं आणि दिवस मावळलेला होता. आणि आता ना दिवस मावळून अंधार पडत आलेला आहे. आपले कांदेसुद्धा काटून झाले आहेत आणि छोटे साहेबसुद्धा आता कंटाळले आहेत, त्यामुळे आता त्यांना घरात नेऊन काही फ्रेश करून चहा पाणी वगैरे करतो. हे बघा, चांदो मामासुद्धा आलेले आहेत. तर आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात का हे कमेंट करून नक्की कळवा. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा, हे कांदे जे दिसत आहेत हे काय आता काटलेले नाही आहेत. हे पाठीमागे माठाखाली किंवा डेऱ्याखाली तुम्हाला जे कांदे दिसतात ते गावाकडून आणलेले होते. आणि हे जे पाटीत दिसतात ना छोटे छोटे, हे आपले इथले घरासमोरचे कांदे आहेत. त्यामुळे मी काय तुम्हाला खोटे सांगणार नाही की हे मोठे कांदे आपले आहेत आणि छोटे कांदे नाही आहेत वगैरे. हे मोठे जे आहेत ते आता येताना गावाकडून मम्मीकडून आणले होते आणि छोटे हे या पाटीमध्ये जे आहेत ते समोरचे आहेत. त्यामुळे यावेळेस काही एवढे खास कांदे झालेले नाहीत, पण तरी जे काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
भेटूया आणखी